नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with poojaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. रोज रोज भाजी पोळी खायचा सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यासाठी अगदी गव्हाच्या पिठापासून बनणारे आणि झटपट बनणारे असे जाळीदार घावणं किंवा धिरडे दोन्ही म्हणू शकता, ते आपण बनवतोय. चला तर लगेच सुरू करूयात. मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ अवेलेबल असेल तर अर्धी वाटी घालू शकता, नसेल तर काहीच गरज नाही आहे, तसेही छान होतात हे धिरडे. तर आता यासाठी आपण इथे गव्हाच्या पिठामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकणार आहोत. तुम्ही प्लेन पण बनवू शकता. आता हे कांदे कांदा टोमॅटो मी बारीक चिरून घेते. जर चॉपर असेल तर चॉपरने केलं तर अगदी अतिउत्तम. हे आपण गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे आपण हिरवी मिरची जी आहे थोडीशी बारीक करून घालणार आहोत. त्याआधी थोडासा ओवा टाकला आहे मी यामध्ये आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायच्या, ते पण आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं चिमूटभर सोडा घालायचा. काय होतं, सोड्याने छान अशी जाळी पडते घावण्याला, अगदी बेसन चिलासारखे एकदम मऊसूत होत नाही, कुरकुरीत होतात सोडा टाकल्यावर. सोडा पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण जाळी वगैरे पडत नाही मग. तर त्यासाठी ते आपण पाणी घातले आता त्यामध्ये आणि अशा पद्धतीने त्याचं बॅटर बनवून घेऊयात. दोन वाट्यासाठी मला इथे दोन ग्लास पाणी लागलेलं आहे. गव्हाचं पीठ चिकट असतं तर त्याला थोडंसं पातळ करण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर जास्त करायचा असतो. पीठ आपण थोडंसं दोन मिनटं रेस्ट देईपर्यंत त्याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊयात. अगदी थोडंसं खोबरं घेतलं आहे, थोडेसे शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचाभर साखर घालायची आहे आणि याला आपण फिरवून घेऊया आणि मग यामध्ये दही ॲड करूयात. आता याला बारीक फिरवून घेतलं आहे, दोन चमचे दही घातले, मोठे चमचे दो दही घेतलेलं आहे, मापाने घेतलं तर अर्धी वाटी आहे आणि थोडंसं पाणी घालून याला पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. अगदी आपण डोशासोबत किंवा इडलीसोबत जी चटणी करतो तीच चटणी मी इथे केलेली आहे. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती, असेल तर नक्की घाला. आणि आपण ज्या ज्याचं बॅटर बनवलेलं आहे म्हणजे घावण्याचं बॅटर, त्याच्यामध्ये कोथिंबीर असेल तर नक्कीच घाला. याला आपण तडका देऊन घेऊयात. कढईमध्ये छोट्या माझ्याकडे फोडणीची जी कढई आहे त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. खूप सारी मोहरी घालायची आहे. मोहरीना अगदी छान अशी टेस्ट येते. जर तुम्हाला मिरच्या बारीक करून टाकायच्या नसतील तर तुम्ही इथे फोडणीमध्ये मिरच्या घालू शकता, त्याही छान लागतात. आणि फोडणी यामध्ये टाकून घ्यायची. आता मस्त आपली चटणी जी आहे, अगदी साधी चटणी बनवली, ती मस्त तयार झालेली आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे, याला तेल लावून घेऊयात आणि आपलं जे बॅटर आहे ते यामध्ये टाकून घेऊयात. अशा पद्धतीने बॅटर पांग फिरवायचं आहे किंवा पसरवायचं आहे.
अगदी जाळीदार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. पाणी टाक पाण्याचं कन्सिस्टन्सी वगैरे अगदी व्यवस्थित झालेली आहे. साईडनं तेल सोडायचं थोडंसं आणि झाकण ठेवून दोन मिनिटभर याची वाफ काढायची, म्हणजे तुटत नाही आणि मस्त असे पलटले जातात हे आपले घावणे. अशा पद्धतीने आपले घावणे जे आहेत छान पलटलेले आहे, पाहू शकता. दोन्ही साईडनं मी याला छान भाजून घेतलं आहे. मस्त असं आपलं जे घावणे आहे ते रेडी झालेले आहे. दुसरे घावणे मी ते तयार करून घेतलेलं आहे, पाहू शकता. वाव, अशाच पद्धतीने माझे सगळे घावणे मी ते तयार करून घेतले. प्रत्येकच वेळेस भाजीपोळी खायचा कंटाळा येतो, ते बेस्ट ऑप्शन आहे रात्रीच्या जेवणासाठी आणि तुम्ही डब्याला पण हे धिरडे नक्कीच देऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.